Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
स्वागत आहे आपलं विश्व 24 न्यूज चॅनलमध्ये. लोहारा पोलीस ठाणे. फिर्यादी नामे अविनाश बळीराम फुलसुंदर, वय 43 वर्षे, राहणार माऊली निवास, हिप्परगा रोड, लोहारा, तालुका लोहारा, जिल्हा धाराशिव यांचे श्री.जयलक्ष्मी माउली ज्वेलर्स सोन्याच्या दुकानाचे चॅनल गेटचे कुलूप अज्ञात व्यक्तीने दिनांक 15/7/2025 रोजी 3:41 ते 4:10 वाजताच्या सुमारास तोडून शटर उचलून दुकानातील नवीन चांदी 5 किलो, मोड चांदी 3 किलो, रोख रक्कम 40,000 असा एकूण 7,81,000 किमतीचा माल चोरून नेला. अशा मजकुराच्या फिर्यादीनामे अविनाश फुलसुंदर यांनी दिनांक 15/7/2025 रोजी दिलेल्या प्रथम खबरेवरून लोहारा पोलीस ठाणे येथे भारतीय न्यायसंहिता कलम 331 उपकलम 4, 305 उपकलम ए अन्वये गुन्हा नोंदविला आहे. महाराष्ट्र प्रतिनिधी सागर चौगुले, व्हॉइस रेकॉर्डर आफरीन बागवान.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.